हॅलो. शेवटचा क्षण खूप भावनिक होता, छान वाटला. मूवी एक नंबर आहे आणि शंभर टक्के भावला.
नात्याची गोष्ट कशी वाटली नवरा बायकोची?
खूपच सुंदर, मस्त.
कढीपत्त्याचा अर्थ कळला का तुम्हाला?
कढीपत्त्याचा अर्थ शेवट कळला, त्यांनी सांगितलं.
कसं वाटलं?
एकदम सुंदर पिक्चर आहे. मनाला असं स्पर्श करून गेला.
झालं का कसं तरी मनाला?
आनंद.
मस्त मस्त, खूप छान मूवी आहे आणि इमोशनल एंडिंग खूप छान वाटलं आणि गाणी खूप सुंदर आहेत. दोघां सगळ्यांची ऍक्टिंग खूप छान, सुंदर पिक्चर काढलेला आहे विश्वानी. पहिल्या याच्यामध्ये खूप छान पिक्चर केला, खूप छान.
गाणी सुंदर वा.
खूप खूप छान गाणी पण, पिक्चरायझेशन ओव्हरऑल सगळे सगळंच छान आहे.
स्लो वाटला नाही का? स्लो नाही का वाटलं?
नाही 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 खूप इमोशनल आहे. नंतर इंटरव्हेल नंतर खूप छान वाटलं. Thank you.
अतिशय सुंदर सिनेमा आहे. ज्या मुलांना लग्न करायचं आहे आणि ज्या मुलांचं लग्न होऊन चार पाच वर्ष झाले, त्या सर्व तरुण तरुणींनी हा सिनेमा बघावा.
वाटलं आणि ऍक्टिंग खूप छान आहे.
कढीपत्त्याचा अर्थ कळला का तुम्हाला?
हो, नक्कीच.
काय?
गुणधर्म बघायचे.
गाणी कशी वाटली?
गाणे मस्त, म्युझिक छान.
कैसा लगा?
एक्सलंट, एक्सलंट मूवी आणि खूपच सुंदर होतं. ॲक्टिंग, स्टोरी, मला ते कढीपत्त्याचं रेलेव्हन्स तर खूपच आवडला की त्याचं युजेज आणि त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू, बेसिकली त्याचे यूज, त्याचं जो महत्त्व आहे आणि आणि सिनेमॅटोग्राफी वॉज एक्सलंट.
आणि गाणी कशी वाटली?
गाणी गाणी खूपच छान, खूपच व्हेरी टचिंग. इनफॅक्ट खूप इमोशनल. हां.
इमोशनल काय वाटलं? इमोशनल?
इमोशनली खूप टचिंग, एकदम हार्ट टचिंग होती.
सीन वाटला इमोशनल असा?
कुठला?
सीन वाटला?
कुठला?
स्पेशली जेव्हा सगळ्यांना कळतं आणि त्याला पण कळतं, सगळ्यांना माहिती आहे अम, की त्याला ब्रेन ट्युमर आहे, पण तरी ते सगळे कसे you know react करतात आणि I think that was very touching.
आजच्या ज्या मुली आहेत, म्हणजे घटस्फोट घटस्फोटपर्यंत प्रकरण जातात, त्याला कुठेतरी हा मेसेज जाईल का असं वाटते?
हो, डेफिनेटली, कारण आजकाल मॅरेजेस हे फार कॅज्युअली ट्रीट केले जातात आणि ह्याच्यामधनं दिसून येतं की if you believe and trust each other, I mean, you can go a long way. आणि I think हे लाईफ पार्टनरचा जो आहे महत्त्व, तो ह्याच्यातनं डेफिनेटली निघून येईल, कारण आजकाल नाहीतर खूप सिच्युएशनशिप आणि हे ते सगळं चालू आहे. त्याच्यामधनं I think हे यंग जनरेशनला खूप अपील होईल. आणि मला अजून सांगायला आवडेल की माझा कझन अनिकेत खंडागळे, त्यांनी सिनेमॅटोग्राफी केली जी उत्तम केली आहे. सो आम्ही सगळे हडपसरवरनं आलो आहे औंधला बघायला. Overall, I was extremely happy.
काय लो लोकांना काय आव्हान करतात की एवढं सुंदर मूवीज बघितले पण पब्लिक अजून त्याला हे नाही?
मला वाटतं ॲक्च्युली
तरुण पिढीने.
तरुण पिढीने बघावा आणि जास्तीत जास्त सोशल मीडियावरती ह्याचा प्रमोशन करावं. इंस्टाग्राम, आजकाल इंस्टाग्राम फेसबुकपेक्षा जास्ती you know trending आहे. सो I think इंस्टाग्रामवरती जास्तीत जास्त प्रमोशन्स व्हावे त्याचे, तर त्याच्यामुळे लोकांना जास्ती अवेअरनेस येईल आणि त्याच्यातनं लोक जास्तीत जास्ती फुटफॉल होईल थिएटर्समध्ये, I think.
आणि दोन्ही कलाकारांचं काम कसं वाटतं?
हो, खूपच छान. I think दोघंही सुंदर अ, एकदम एक्सप्रेशन्सपासून ॲक्टिंगपासून सगळं. I think तिचं मूळ भाषा मराठी नाही आहे तरी ती साऊथ इंडियन आहे का north Indian, I don't know, पण अ, तिची ती तरी सुंदर तिने पद्धतीने अ, बोलली मराठी.
हो हो
म्हणजे मला माहिती होतं कारण मी तिचं नाव बघितलं, कुमार, I think Riddhi Kumar, पण I think तरी असं कळून आलं नाही की ती महाराष्ट्रीयन नाही आहे. दोघांनी खूप खूप सुंदर काम केलं. त्यांचं ॲक्टिंग खूप नॅचरल आलं, असं आर्टिफिशियल कुठेही वाटत नव्हतं आणि very it appeal to us big time. So all the best आणि I am sure I will tell more more people to come and watch this movie आणि definitely I spread the word. So thank you so much for bringing such an amazing Marathi movie, Kadhipatta.
कढीपत्ता.
Kadhipatta हा मूवी डेफिनेटली सगळ्यांनी बघायला पाहिजे आणि जास्तीत जास्ती ऑडियन्सेसनी मराठी मूवीज बघायला पाहिजे. मराठीमध्ये खूप खूप स्टोरी लाईन असतं, ॲक्टिंग असतं आणि अं, मला पर्सनली मराठी मूवीज खूप आवडतात. So all the best.
I'm not a Maharashtrian, but uh, Hindi चलेगा, English भी चलेगा ना?
हाँ नहीं, हिंदी सांगा. हाँ, चलेगा ना, इंग्लिश भी चलेगा.
Fantastic movie. First time I watched a full Mar- Maharashtrian movie in Marathi. Understood one hundred percent. Awesome. I know personally Bhushan uh, from my professional thing, but I will recommend cus- people watching this movie to watch it with their family. A fabulous, fantastic stuff. Thank you so much.
Young people के लिए क्या मैसेज दोगे आप, जो जवान बच्चे हैं उनके लिए?
Pardon? One should come with their parents, with the family, should understand how the social life is and how parents are important in life and how one family will stick together.
Kadipatta.
Obviously, Kadipatta, three cheers for Kadipatta.
चांगलं आहे, चांगलं ब- सगळ्यांनी बघावा असं, आवर्जून बघावा असं आहे.
तर फुलेबाई सारखं तुमची भूमिका म्हणजे वाटते नाही का फुलेबाई, त्यांची भूमिका कशी वाटते?
म्हणजे रडू हा, चांगली आहे त्याची भूमिका पण, म्हणजे बघण्यासारखी आहे, म्हणजे रडायला येतं, म्हणजे घरचीच स्टोरी आहे असं वाटतंय.
आणि अं,
म्हणजे
काय आजच्या तरुण पिढीला काय तुम्ही आव्हान करणार?
हा, बघावं म्हणजे विचार करून हे करावं, म्हणजे जे तसं दाखवले त्यांनी, म्हणजे तसं काय होईल पुढे आणि हे होईल, तर ते असं आधी विचार करावा आणि मग निर्णय घ्यावा, म्हणजे तडकाफडकी निर्णय घेऊ नयेत. म्हणजे असं.
एवढा चांगला सिनेमा बघितला बनवलाय तरी मराठी प्रेक्षक येत नाही, तर काय सांगणार तुम्ही?
हा, नाही, बघावं मराठी प्रेक्षकांनी, म्हणजे जो बाकीचं बघण्यापेक्षा आपल्या मराठी भाषा जी आहे त्याच्या पिक्चरला यावं. म्हणजे गाणी पण छान आहेत सगळे,
आणि ते गाणे कसे वाटले तुम्हाला? एकदम असे
चांगली आहेत, म्हणजे ऐकण्यासारखी आहेत गाणी, म्हणजे असं.
पिक्चर असं कुठेही असं म्हणजे थिएटर बाहेर जावं असं वाटलं नाही ना?
नाही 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 चांगलं आहे, म्हणजे खिळून ठेवतो, हो, बघितल्यासारखा वाटतो म्हणजे.
खूप दिवसांनी छान.
चालेल.
खूप छान वाटलं.
काय आवडलं सिनेमामध्ये?
कसं एखाद्या स्त्रीला कुटुंब कसं सांभाळायचं असतं ते दाखवलंय सगळं.
आजची जी अं, विवाह पद्धती जी बिघडत चालली त्या पिक्चर
त्याच्यासाठी खूप महत्वाचं आहे हा.
ठीक आहे, दर्जा.
कढीपत्ता हे चित्रपट खूपच छान होता आणि सगळ्या किरदारांनी खूप चांगलं काम केलं. मला खूप आवडला. माझी फॅमिली इथे आहे, सगळ्यांना खूप आवडला. It was full of emotions and सगळे रडत होते आणि लोकांना जायचं आणि हे बघा, हे मूवी बघावा तुम्ही सगळं. It was really, really beautiful. You must watch this.